तर आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी स्वादिष्ट अशी. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग ही भाजी आपण कशी बनवली आहे ती लगेच बघू. तर let's go. तर आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी आपण आधी बटाटे उकडून घ्यायचे आहे. तर इथे मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 2 ग्लास पाणी छान असं गरम होऊ दिलं आणि नंतर आता आपण हे सर्व बटाटे कुकरमध्ये टाकून घेऊ. हे 6 बटाटे आहेत एकसारखे असे. आणि नंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि याच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. बटाटे छान असे शिजले पाहिजे, तर 3 शिट्ट्या होऊ देऊ. आता नंतर इथे मी मसाला करून घेते. तर इथे आहे ह्या मिरच्या आहे, 7 ते 8 मिरच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत 5 ते 6 आणि अद्रकचा एक छोटा तुकडा आहे, तो मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता मिक्सरला जाडसर वाटून घेतलं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे असं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे मिरच्या, अद्रक आणि लसूण. आता आपल्याला हे सर्व असं बारीक वाटल्यानंतर आता आपण कांदा कापून घेऊ 2. तर भाजी बनवण्याची सर्व तयारी ही झालेली आहे. 2 कांदेसुद्धा छान असे बारीक मी कापून घेतलेले आहे. आणि आता इथे कढई छान गरम करायला ठेवलेली होती आणि कढई गरम झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी अडीच पळ्या तेल टाकत आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर इथे जिरं आणि मोहरी मी टाकत आहे. जिरं आणि मोहरी मी डब्यात एकत्र करूनच ठेवते. तर जिरं मोहरी छान असं फुलू द्यायचं आहे आणि जिरं मोहरी फुलल्यानंतर आता आपण इथे टाकून घेणार आहे कांदा. तर हा कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे. तर कांदा छान असा करपू द्यायचा आहे. कांदा मिक्स करत राहायचा आहे आपल्याला. आणि कांद्याने तर बटाट्याच्या भाजीला खूप असा स्वाद येतो, म्हणून इथे मी जरा थोडेसे मोठे कांदे होते ते 2 तेच घेतलेले आहे. आणि मस्त असा इथे आपण टाकून घेऊ. ह्या शोप आहे, जाडसर शोप, खूप छान भारी स्वाद येतो. ही भाजी खूप स्वादिष्ट अशी लागते. आणि आता आपण अधून मधून हा कांदा हलवतच राहायचा आहे आणि तोपर्यंत मी बटाटेसुद्धा एकीकडे शिलत आहे आणि अधूनमधून कांदासुद्धा हलवत राहायचं. तर कांद्याचा थोडाफार असा रंग बदललेला आहे आणि हा कांदा छान असा मस्त असा झालेला आहे तेलामध्ये. आता आपण ज्या मिरच्या, अद्रक आणि लसूण वाटून घेतलेला आहे मिक्सरला, ते आपण आता ह्या तेलामध्ये करपवून घेऊ आणि कांद्यासोबत छान असा मस्त असा अगदी सुगंध छान येत आहे.
तर आता आपण कांदासुद्धा करपून घेतला आणि हे हिरव्या मिरचीची जी पेस्ट बनवली होती तीसुद्धा. तर आता इथे आपण टाकून घेऊ अर्धा चमचा धना पावडर. तर धना पावडर टाकलेली आहे आपण आणि ही बटाट्याची भाजी खूप अशी स्वादिष्ट लागते. तर आता आपण एका साईडला बटाटेसुद्धा सोललेले होते. तर आता आपण हे सर्व बटाटे कढईमध्ये टाकून घेऊ आणि त्यांना आता मॅश करायचे आहे. ही भाजी बटाट्याची अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो. तर आता आपण इथे हळद टाकून घेऊ, कलर येईल त्याप्रमाणे, आणि मीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. तर हे सर्व बटाटे आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. ह्या भाजीची एक गंमत अशी आहे की ही एक भाजी आहे पण हिचे अनेक असे प्रकार होतात. म्हणजे आपण जेव्हा आलूवडा बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा ही भाजी आपण म्हणजे आलूवड्यासाठी यूज करू शकतो, समोशांसाठी यूज करू शकतो किंवा बटाट्याचा पराठा बनवायचा असला त्याच्यासाठी पण आपण यूज करू शकतो. आणि पोळीसोबत तर खूप अप्रतिम लागते किंवा पुरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. म्हणून खूप अशी ही भाजी छान अशी स्वादिष्ट अशी ही भाजी आहे. आणि इथे आपण गरम मसाला टाकलेला आहे अगदी थोडासा. तर खूप छान आणि स्वादिष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे आपली. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मस्त असं. फक्त आता कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे आपली. मी इथे छान अशी आता थोडा वेळ तिला वाफवू देते आणि नंतर आता आपण बघायचं आहे. थोडे हलकीशी अशी त्याच्यामध्ये अशी वाफ राहिली म्हणजे छान अशी भाजीला चव येते आणि मस्त असा स्वाद येतो. आणि आता इथे मी बारीक अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे धुवून, आता ती सुद्धा आपण इथे टाकून दिलेली आहे. खूप छान सुंदर अशी दिसत आहे. माझ्या आवडीची कोथिंबीर आपण टाकलेली आहे. तर ही भाजी आता तयार झालेली आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.